असं आहे की विरोधी पक्षाला या घटनेमध्ये केवळ राजकारण बघायचं आहे. मला असं वाटतं की यानंतर याच्यावर राजकारण करणं हा कुठेतरी विरोधकांच्या मनाचा कोतेपणा आहे. इसलिए काँग्रेस के सर्टिफिकेट की आवश्यकता ही नहीं. असं आहे की विरोधी पक्षाला या घटनेमध्ये केवळ राजकारण बघायचं आहे. राजकारणाच्या पलीकडे ते पाहू शकत नाही आणि देशाच्या पंतप्रधानांनी खुल्या मनानं या ठिकाणी सर्व शिवभक्तांची माफी मागितली आणि स्पष्टपणे सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे आणि आराध्य दैवताच्या पुतळ्याचं अशा प्रकारे जी काही परिस्थिती झाली त्यामुळे मी त्यांची देखील माफी मागतो. मला असं वाटतं की यानंतर याच्यावर राजकारण करणं हा कुठेतरी विरोधकांच्या मनाचा कोतेपणा आहे.
देवेंद्र जी, देवेंद्र जी, देवेंद्र जी, देवेंद्र जी, देवेंद्र जी, पीएम साहब ने माफी मांगी है, लेकिन कांग्रेस कह रही है कि उन्होंने वीर सावरकर जी का और राहुल गांधी का मुद्दा बीच में लाया और एक कंडीशनल उन्होंने माफी मांगी है, ऐसी कंडीशनल माफी हमें मंजूर नहीं है.
देखिए, एक तो माफी जनता की मांगी है, माफी जो मांगी है वो शिवभक्तों की मांगी है, छत्रपति शिवाजी महाराज को जो आराध्य मानते हैं उनकी माफी मांगी है, इसलिए कांग्रेस के सर्टिफिकेट की आवश्यकता ही नहीं है. और दूसरी महत्व की बात यह है कि शायद उन्होंने प्रधानमंत्री जी ने क्या कहा ये सुना ही नहीं है. अगर वो सुनते तो शायद इस प्रकार की बात वो नहीं करते.